बिल थकबाकीच्या कारणावरून 6 सरकारी कार्यालयं असणाऱ्या कागलकर हाऊसमधील कूपनलिकेचा विद्युत पुरवठा महावितरणनं खंडित केलाय. परिणामी गेल्या 2 दिवसांपासून कागलकर हाऊसमधील कर्मचारी पाण्याच्या प्रतीक्षेत आहेत. अवघ्या 22 हजाराच्या थकबाकीसाठी वीज पुरवठा खंडित झाल्यानं जिल्हा परिषदेची नाचक्की झाली आहे. Kolhapur जिल्हा परिषदेच्या मुख्य इमारतीसमोर कागलकर हाऊस नावाची इमारत आहे. या इमारतीमध्ये मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, स्थानिक लेखा परीक्षण, पाणी पुरवठा, शाहूवाडी उपविभागाचं कार्यालय, आरोग्य विभागाचं औषध भांडार आणि KDCC बँकेची शाखा आहे. या इमारतीला पाणी पुरवण्यासाठी असणाऱ्या कूपनलिकेला स्वतंत्र विद्युत मीटर बसवण्यात आलंय. मार्च आणि एप्रिल या 2 महिन्याचं वीज बिल भरलेलं नाही, त्यामुळं महावितरणनं या मीटरचा वीज पुरवठा खंडित केलाय. त्यामुळं गेल्या 2 दिवसांपासून कागलकर हाऊसमध्ये पाण्याचा ठणठणाट आहे. जिल्हा परिषदेच्या एका विभागानं वीज बिल भरलं नाही म्हणून महावितरणनं थेट वीज पुरवठा बंद केला. केवळ 22,000 रुपयांच्या थकबाकीसाठी वीज पुरवठा खंडित होण्याची नामुष्की जिल्हा परिषदेवर ओढवली आहे.